श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि जो आईस गोळा मिळतो बघा, बर्फाचा गोळा, तो आज आपण बघणार आहे. पण माझी रेसिपी ती फसली, लक्षात ठेवा, कारण मिक्सरचं भांडंच माझं व्यवस्थित नाही, नाही तर बर्फ व्यवस्थित तो म्हणजे बारीक होईना. बारीक झाला असता तर मग व्यवस्थित झालं असतं. झालं ते पण एकदम व्यवस्थित झालं नाही. थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि साखर टाकलेले आहे. आणि आपल्याला याचा एक तारी दोन तारी असा पाक नाही बनवायचा. थोडीशी साखर अशी घट्ट झाली की आपण लगेच बंद करायचं आहे. आणि त्यानंतर हे 2 वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या कलरचे तुम्ही 2-3 कलर यामध्ये बनवू शकता. मी 2च कलर बनवलेले आहेत, कारण माझ्याजवळ कलरच नव्हते मुळात, म्हणजे मी घरच्या साहित्यापासूनच कलर बनवलेले आहेत. जो गाड्यावर आपल्याला बर्फाचा गोळा मिळतो बघा, तो मी इथं बनवत आहे. आणि फ्रीजचं कूलिंग एवढं वाढवून ठेवलेलं, बर्फ एवढा घट्ट असा झालेला, फुटता फुटना. शेवटी मी चमच्याने फोडून फोडून असं काढलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि मिक्सरला फिरवलं तर मिक्सरचं भांडं माझं थोडं आधीच खराब झालेलं होतं, त्यामुळे ते व्यवस्थित बारीकच होईना. कसं होतं, बर्फाचा गोळा बनवायला बर्फ एकदम असा कुस्करा व्हायला पाहिजे त्याचा, तरच मग आपला तो म्हणजे हे गोळा व्यवस्थित होतो. बघू शकता तुम्ही, खडे खडे तसेच राहिलेले आहेत, अजिबात बारीक बर्फ झाला नाही, नाहीतर खूप छान असा गोळा आपला तयार झाला असता. मग मी काय टॅक्ट केली माहिती आहे, जे आपल्याला असं पत्रावळीमध्ये घालून जे गोळा तयार करून देतात बघा बर्फाचा, त्यांनी तसा गोळा मी श्रीला करून दिला, कारण की तो उत्सुकतेने माझ्याजवळ उभारलेला गोळा खायचा म्हणून, आणि तो गोळाच व्यवस्थित झाला नाही, त्यामुळे त्याचा पण हिरमोड झाला. म्हणून म्हटलं त्याचा हिरमोड होऊ नये म्हणून मग मी ती टॅक्ट लढवली आणि त्याला दुसरा असा जो आपल्या बाउलमध्ये वगैरे देतात बघा, तसा गोळा तयार करून दिलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, बर्फ घेतलेला आहे मीनं. याला सुद्धा बारीक बर्फ असला तरच चांगलं होतं, पण माझ्याजवळ जे मोठे मोठे खडे होते ते घेतले मी, लाटण्याने वगैरे फोडून बर्फ घेतला. आणि इथं ही जी पुडी आहे ते आपण जे हे रसनाच्या पुड्या आणलेल्या होत्या बघा मँगो फ्लेवरच्या, त्यातली एक पुडी मी जे आपण साखरेचं जे मिश्रण तयार केलेलं होतं त्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. म्हणजे हा आपला पिवळ्या कलरचा जो म्हणजे जेली टाईप आपले जे कलर असतात ते तयार झालेला आहे. आणि दुसऱ्या वाटीमध्ये मी काय करणार आहे तर माझ्याकडे जे कोकम आहे ते कोकम थोडं त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अशा दोन पद्धतीने मी कलर तयार केलेले आहेत, पण खूप छान टेस्ट आलेली त्यालासुद्धा. श्री म्हणत होता मम्मी जसं बाहेर विकत मिळते तसंच ते लागत आहे. तुम्ही जर ओरिजिनल हिरवा, लाल, केसरी असं कलर आणून, खायचे कलर आणून जर तुम्ही या पाकामध्ये घालून जर तयार केला ते सुद्धा खूप छान लागतात. आणि मी ते सगळे कलर त्यामध्ये ओतून दिलेले आहेत जे आपला कोकमचा आणि ओरिजिनल झालं बघा, कोणतंही म्हणजे त्यामध्ये केमिकल नाही का काय नाही, आणि टेस्ट पण खूप छान आलेली. आणि जो आपण लसणाचं पॅकेट घातलेला तो कलर पण घातला आणि त्यानंतर काय थोडंसं मीठ घातलेलं आहे त्याच्यावर. आणि तुम्ही लिंबूसुद्धा इथे थोडासा पिळू शकता. थोडंसं मीठ, थोडं दही घालून व्यवस्थित मिक्स करून त्याला दिलेला आहे. बाहेर पण तुम्ही आणायला गेला तर गोळा बघा असं सगळं घालून त्यांनी दिलेलं असतं. खूप छान टेस्ट येते ती पण. श्री म्हणत होता मम्मी अगदी तशीच त्याच पद्धतीने टेस्ट आलेली आहे, फक्त कलर थोडा म्हणजे फेंट कलर आला, त्यांचा कसा डार्क कलर असतो, हे आपले घरगुती कलर असल्यामुळे फेंट कलर आला, पण टेस्टला खूप चांगलं झालेलं आहे. आता हे साहेब खात आहेत, त्यांना विचारूया आपण कसं झालंय ते, काय रिस्पॉन्स देतो तो बघूया. पोरांना असं मग घरच्या घरी आपण काय तर बनवलं तर खूप उत्सुकता असते कसं लागतंय काय लागतंय हे टेस्ट करायची. आणि हा बघा फुकून फुकून, कारण बर्फ खूप असा घट्ट झालेला. चांगलं झालं काय रे?
झाले. बर्फ तेवढा जरा मोठा झाला. बाकी काय विषय नाही.
बर्फ बारीक होणार ते मिक्सरला.
मिक्सरला बारीक होत नाही त्यांचं ते, त्यांनी करतात का त्यांचं ते मशीन असते ते.
मिक्सरला बारीक झाला असा गोळा व्यवस्थित झाला असता.
नाही नाही, मिक्सरला कसं बारीक होईल, त्यांचं मशीन असते ते, आपलं वेगळं त्यांचं वेगळं आहे. तरी चांगलं झाले, काय विषय नाही.
कोणतीही रेसिपी, कोणताही पदार्थ बनवत जर आपण असलो तर खूप राडा आणि खूप पसारा होतो बघा घरामध्ये. तो पसारा काढूसपर्यंतच वैताग येतो. आणि मी ज्या तुम्हाला आईस कँडी दाखवलेल्या आहेत त्या नक्कीच ट्राय करून बघा मैत्रिणींनो, त्यासुद्धा खूप छान होतात. आणि हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. भांडी होती ती मांडत आहे मी, कारण परत मला आणि भांडी घासायची आहेत, स्वयंपाक पण बनवायचा आहे अजून, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत माझी. आणि गरम खूप होत असल्यामुळं काहीही कामं सुचत नाहीत बघा.
आणि भांडी जागच्या जागी मांडली तर बरं, नाहीतर खाली खूप पसारा होतो, याय जायला सुद्धा खूप म्हणजे अडचण होते. आणि मी आता काय करते तर पंखा मी ना कॅनातच लावलेला आहे, त्यामुळे ज्या खोलीत मी आहे त्या खोलीत पंखा लावते. कारण एवढं आमच्या इथे तर खूप गरम होतं, अशा धारा लागतात घामाच्या. त्यामुळे जर मी कपडे धुवायला गेले तर तिथंसुद्धा मी फॅन नेते आणि स्वयंपाकघरात आले तर स्वयंपाकघरात मग ते घेऊन येते. फक्त जेवण करताना जरासं तिकडं असं म्हणजे त्याचं तोंड उलट्या दिशेने करते, कारण की जर मग आपल्या दिशेने जर पंखा केला असा तर मग गॅसला वारं लागतं आणि स्वयंपाक लवकर होत नाही. त्यामुळं मग मी काय करते तर दुसऱ्या बाजूला असा थोडंसं त्या पंख्याचं तोंड करते, पण तेवढीशी थोडीशी झुळूक जरी वाऱ्याची आली तरीसुद्धा आपल्याला खूप बरं वाटतं. एक तर आमच्या इथे खूप अंधार पण पडतो, त्यामुळे लाईटा लावायला लागतात आणि लाईट लावल्यामुळे आणखीन जास्त गरम होतं. मी काय करते आता किती पण अंधार पडून दे पण लाईटच लावत नाही. लाईट लावल्यावर खूप म्हणजे खूप गरम होतं. आणि ती भांडी सगळी मांडली तोपर्यंत इकडं भांड्याचा ढीग पडलेला आहे बघा. माझी भांडी घासण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे. सगळं खरकटं आधी काढून घ्यायचं आणि त्यानंतरच मग भांडी घासायची आहेत. आणि भांडी घासत असताना 5-6 5-6 भांडी घासून झाली की तेवढीच लगेच धुवून घ्यायची. एकदम भांडी घासून मी एकदम कधीच धुत नाही. तुम्ही कधी पण बघा माझ्या व्हिडिओमध्ये मी भांडी सगळी घासून कधीच धुत नाही, तेवढीच 4-5 घासते आणि लगेच धुते. आणि शक्यतो मी जर्मनची भांडी वेगळीच ठेवते आणि ती नंतर न घासते काळ्या साबणाने. पण आज तसं केलंच नाही, कारण काळा साबण संपलेला होता, तो काढायचा होता बॉक्समधून, मग मी काढलाच नाही. हातासरशी ती पण भांडी मी घासून घेतलेली आहेत. पण भांडी आणि धुणं झाली की आपलं निम्मं काम झाल्यासारखं वाटतं. आणि धुणं भांडी असले की खूप घरात घाण घाण वाटतं, अजिबात चांगलं वाटत नाही. आणि जर्मनच्या भांड्यासनी शक्यतो काळा साबण आणि ताराची जी घासणी असते बघा तीच वापरायची, त्याने खूप छान भांडी निघतात. बेसिनच्या चावीचं आमच्या थोडंसं पाण्याचं स्पीड कमी आलेलं आहे. बेसिनची चावी थोडी रिपेरिंगला आलेली आहे, कारण की त्याचा जो साईडला नट असतो तो निघलेला आहे. मग मी असं दाबून म्हणजे छोटासा नट होता तो घातलेला आहे आणि तात्पुरती ती चालू केलेली आहे, पण ती पण चावी खराब झालेली आहे. मला वाटतं गप साधी चावी बसवली असती तर खूप बरं झालं असतं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ दुपार सर्वांना. सगळं आवरलेलं आहे पण स्वयंपाक अजून बाकी आहे. आत्ता स्वयंपाकाला घालणार आहे मी. एक दोडका आहे, खूप दिवस झाले एकच दोडका राहिलेला होता. आणि आता 3 वांगी आहेत, असं सगळं मिक्स करून त्याची भाजी मी आता बनवणार आहे. अजून वेणी वगैरे काही घातलेलं नाही, कारण की दुकानात दुपारी जाणार आहे त्यावेळी घालणार. आणि बांगड्या बघू शकता तुम्ही, तुम्ही म्हणशीला की एवढ्या कमी बांगड्या का घातलेल्या आहेत, तर अशी जखम होते मला इथं उन्हाळ्यामध्ये घाम येऊन, त्यामुळे मी उन्हाळ्यात जास्त बांगड्या काय घालत नाही. आणि ज्यांना घामोळ्या जास्त उठतात बघा, आता एकेकांना कसं असतं, जास्त घामोळ्या उडतात, मला पण उडतात. हे बघा इथनं असं घामोळ्या लय उडतात घाम येऊन येऊन, आणि असं चट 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 करायला लागतं बघा. तर त्याने काय करायचं, जो आपला भीमसेनी कापूर असतो बघा तो घ्यायचा आणि वाटीमध्ये कुस्करायचा, तो असा पूर्ण त्याची पेस्ट बनवायची. भीमसेनीच कापूर घ्यायचा, आपला हा कापूर घ्यायचा नाही. आणि तो वाटीमध्ये कुस्करायचा, त्यामध्ये खोबरेल तेल घालायचं, आपलं साधं खोबरेल तेल पॅराशूटचं, आणि ते कालवायचं. आणि जिथं जिथं घामोळे आपल्याला उठलेले आहेत तिथं सगळीकडं असं लावायचं. तुम्ही किती पण महागातली घामोळ्याची पावडर लावला तर घामोळ्या तुमच्या कमी येणार नाहीत, पण भीमसेनी कापूर आणि जे आपलं खोबरेल तेल असतं त्याने नक्कीच म्हणजे घामोळ्या कमी येतात. एक 3 ते 4 वेळा तुम्ही लावला की तुमच्या घामोळ्या नक्कीच जाणार. आणि घामोळ्याचा त्रास मला वाटते आता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना उन्हाळ्यात होतोच, कारण की उन्हाळ्यात असला भयंकर म्हणजे पडलेला आहे. घरात तर अजिबात बसू वाटत झालं, एवढा असं नुसता घामाच्या धारा. सकाळी 6 वाजल्यापासून पण चालूच असतं. म्हणजे सकाळी पण वातावरण असं शांत नाही आहे, सकाळीसुद्धा असं चालूच असतं उकडायला. ज्यावेळी असा धो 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 पाऊस पडेल त्याच वेळी मग आपल्याला थोडं बरं वाटणार आहे. तर अशा पद्धतीने घामोळ्याचं तुम्ही नक्की करून बघा, चांगला रिझल्ट येणार. आणि उन्हात जाताना शक्यतो स्कार्फ बांधा किंवा छत्री घ्या, आणि गरज असली तरच उन्हात जावा, नाही तर उन्हात जाऊ नका, कारण की ऊन खूप भयंकर ऊन पडले मग उन्हात जायचं फिरायचं आणि परत आजारी पडायला होतं. त्याच्यापेक्षा गरज असली तर जी बाहेरची कामं आहेत ती काय करायचं, शांत वेळेलाच करायची. म्हणजे एकतर 10च्या आत सकाळी 10-11च्या आत किंवा 4 नंतर अशी कामं करायची. चला, हे दुपारी कामाला जाणार आहेत. श्री आता पेपर होता तो आत्ता आलेला आहे आणि स्वयंपाक करते. येतील ते दुकानातनं आणि म्हणणार अजून स्वयंपाक झाला नाही तुझा. चला स्वयंपाक करूया.
आणि बाजारातून स्वीट कॉर्न आणलेले होते मी, 6 आणलेले. मग परवा दिवशी 3 उकडून ठेवलेले होते, ते संपलेले आहेत. असं उकडून ठेवले की आधीमध्ये मुलं येता जाता खातात आणि स्वयंपाक जर तयार नसला आणि असं काहीतरी असेल तर मग ते खातात. तेवढीच म्हणजे मधल्या वेळेतली जी छोटीशी भूक असते ती भागली जाते, म्हणून मी उकडून ठेवणार आहे. आणि स्वीटकॉर्न वगैरे जास्त दिवस ठेवला असा तर मग ते असे सोकल्यावाने होतात आणि चांगले लागत नाहीत. मग ताजे ताजे असतानाच ते उकडून खाल्लेले कधीही चांगले असतात. 20 रुपयाला 6 दिलेले, खूप चांगले दिले, ते शेतकरीच होते, चांगले दिले आणि चवीला पण खूप चांगले आहेत.
उकडत असताना मीठ घालून उकडायचं आणि ज्यावेळी तुम्ही खाता त्यावेळी मग थोडंसं तुमच्याकडे बटर जर असलं तर बटर, चटणी आणि लिंबू असं लावायचं आणि खायचं. खूप छान टेस्ट येते. बाहेर आपण कधी तर खायला गेलो की बघा की तुम्ही स्वीट कॉर्न ते तसं लावून देतात व्यवस्थित, त्या पद्धतीने होतात. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि आईस गोळा तुम्ही घरच्या घरी करून बघा, खूप चांगला होतो. फक्त मिक्सरचं भांडं व्यवस्थित पाहिजे, कारण तो जो आपला बर्फ असतो तो व्यवस्थित खिसला गेला की आपला आईस गोळा व्यवस्थित होतो. मिक्सरचं भांडं मी रिपेरी करून आणून परत एकदा तुम्हाला ती रेसिपी नक्की ट्राय करून दाखवते. एक दोडका होता आणि वांगी 3 असं मिळून भाजी बनवलेली आहे. आणि इकडं आता स्वीट कॉर्न मी ठेवलेले आहेत उकडायला आणि मग चपात्या करून घेणार आहे. आता इकडे चपातीचं पीठ मळून घेणार आहे. 5 ते 6 चपात्या करणार आहे, जास्त काही करणार नाही, कारण की हे दुपारी कामाला जाणार होते आणि उन्हाळ्यामुळे जास्त जेवण जात नाही, त्यामुळं थोडंसंच केलेलं चांगलं असतं. पीठ मळायच्या आधी कधी पण चाळून घ्यायचं, बिन चाळता पीठ कधीच मळायचं नाही. थोडंसं मीठ घातलेलं आहे, तुम्ही कच्चं तेल जरी थोडंसं घातला तर चपात्या एकदम मऊसूत होतात. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये माझी चपाती करण्याची पद्धत दाखवलेली आहे. शक्यतो मी एकच घडीची चपाती बनवते, 2 घडीची चपाती मी बनवत नाही. पीठ मात्र मळत असताना चांगलं मळायचं आणि पीठ दळून आणताना आपण एक 15 दिवसाचंच पीठ दळून आणायचं. खूप असं महिन्या 2 महिन्याचं पीठ एकदम दळून आणून ठेवायचं नाही. जास्त दिवस जर तुम्ही पीठ दळून आणून ठेवला तर त्या पिठामधलं इरं जातं आणि मग चपात्या वगैरे आपल्या व्यवस्थित होत नाहीत आणि पिठामध्ये जाळी आळीसुद्धा होऊ शकते. मग तुम्ही जर जास्त दिवसाचं दळून आणला तर एखादी तमालपत्र किंवा मोठं मीठ त्यामध्ये घालून ठेवायचं, जेणेकरून काय होते तर हे लागत नाही, पिठाला जाळी आळी काय लागत नाही. आणि पीठ मात्र प्रत्येक वेळी चाळूनच घ्यायचं. चाळून घेतल्यामुळे सुद्धा आपल्या चपात्या खूप चांगल्या होतात. आणि जोर लावून पीठ मळायचं म्हणजे चपाती एकदम मऊसूत होते. एक एक जण पीठ मळत नाहीत व्यवस्थित आणि मळल्यानंतर लगेच चपाती करायची नाही, एक 15 ते 20 मिनटं पीठ भिजून ठेवायचं. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं बिलकुल निशुल्क आहे, तसेच लाईक आणि कमेंट करणं ते सुद्धा निशुल्क आहे, कोणतेही पैसे त्याचे घेतले जात नाहीत. त्यामुळं प्लीज तुमच्या कमेंट आणि लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. उन्हाळ्यामध्ये माशांचा त्रास एक खूप होतो बघा, माशा खूप होतात उन्हाळ्यामध्ये. वरचेवर घरातनं मी कापूर बारीक कुस्करून असा टाकते तरीसुद्धा खूप माशा आहेत. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.